नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोवा व्हेटकेअर या कंपनीच्या लिक्विड HI-PROVIT-H या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या लिक्विड HI-PROVIT-H औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, त्यासोबतच या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, तर यासंबंधी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपण आजचा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण पहा. आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या औषधाचे खूप सारे जे फायदे आहेत ते माहिती होणार आहेत. पशुपालक मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की लिक्विड HI-PROVIT-H या औषधामध्ये आपल्याला कुठले घटक दिलेले आहेत. तर मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला व्हिटॅमिन ए दिलेले आहे, व्हिटॅमिन D3 दिलेले आहे, व्हिटॅमिन ई आहे. त्यासोबतच या औषधामध्ये आपल्याला व्हिटॅमिन एच म्हणजेच बायोटीन आहे. बायोटीन हे या औषधामध्ये आपल्याला प्रत्येक ml मध्ये 2000 mcg हे दिलेले आहे. तसेच मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला कॉपर दिलेले आहे, झिंक दिलेले आहे, सेलेनियम दिलेले आहे, पोटॅशियम आयोडाईड दिलेले आहे. त्यासोबतच काही प्रमाणामध्ये यामध्ये आपल्याला एनर्जीसुद्धा दिलेली आहे. पशुपालक मित्रांनो, या लिक्विड HI-PROVIT-Hमध्ये हे जे सर्व कॉम्बिनेशन आपल्याला दिलेले आहे त्यामुळे मित्रांनो या औषधाचा जो रिझल्ट आहे तो देखील अतिशय सुंदर आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड HI-PROVIT-H या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात. पशुपालक मित्रांनो, लिक्विड HI-PROVIT-H या औषधामध्ये आपल्याला जे बायोटीन दिलेले आहे त्यासोबतच या औषधामध्ये आपल्याला जे व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन D3 दिलेले आहे, तर यांच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या काशेमध्ये असणाऱ्या ज्या दूध बनवणाऱ्या कोशिका आहेत त्या बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये मस्टायटिस हा आजार झाल्यावरती बंद पडलेले असतात किंवा त्यांना डॅमेज झालेले असते. तर त्या ठिकाणी मित्रांनो आपण या लिक्विड HI-PROVIT-H या औषधाचा जर वापर केला तर मित्रांनो या ज्या बंद पडलेल्या कोशिका किंवा डॅमेज झालेल्या ज्या कोशिका आहेत तर त्यांना पुनर्जीवित करण्यासाठी या लिक्विड HI-PROVIT-Hचा आपण उपयोग करू शकतो. यामुळे मित्रांनो आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला मस्टायटिस हा आजार झालेला असेल किंवा वारंवार होत असेल तर या दोन्ही ठिकाणी आपण या लिक्विड HI-PROVIT-H औषधाचा जर वापर केला तर मित्रांनो आपल्या पशूंमध्ये मस्टायटिस आजारामुळे जे दुधाचे उत्पादन कमी झालेले आहे किंवा त्यांच्या काशेमध्ये ज्या दूध बनवणाऱ्या ग्रंथींचे डॅमेज झालेले आहे ते रिपेअर करण्यासाठी सोबतच आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी देखील या लिक्विड HI-PROVIT-H औषधामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो आपल्याला या लिक्विड HI-PROVIT-H या औषधामध्ये जे सेलेनियम दिलेले आहे तर याच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या काशेची जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती वाढवण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंच्या काशीची जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती वाढते. तसेच आपल्या पशूंमध्ये वारंवार होणारा जो मस्टायटिस हा आजार आहे तो कमी करण्यासाठी देखील या लिक्विड HI-PROVIT-H औषधामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, लिक्विड HI-PROVIT-H या औषधामध्ये आपल्याला जे झिंक दिलेले आहे, सेलेनियम दिलेले आहे, बायोटिन दिलेले आहे, तर यांच्या वापरामुळे आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये कुठेही त्यांना दूध गळतीच्या समस्या निर्माण होत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड HI-PROVIT-H या औषधाचा उपयोग करू शकतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये त्यांना व्यायच्या आधी आपल्याला या समस्या पाहायला मिळतात, तर त्या ठिकाणी जर आपण या लिक्विड HI-PROVIT-H औषधाचा उपयोग केला तर आपल्याला आपल्या पशूंमध्ये या ज्या दूध गळतीच्या समस्या येतात तर त्या लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील आपण या औषधाचा फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण या लिक्विड HI-PROVIT-H या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंना माझावरती येण्यासाठी किंवा त्यांची गर्भधारणा होण्यासाठी देखील अडचणी निर्माण होत असतील तर त्या दूर करण्यासाठी देखील या औषधामध्ये आपल्याला झिंक दिलेले आहे, पोटॅशियम आयोडाईड दिलेले आहे, कॉपर दिलेले आहे, त्यासोबतच सेलेनियम दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या लिक्विड HI-PROVIT-H या औषधाचा वापर केला तर मित्रांनो, आपल्या पशूंना माझावरती येण्यासाठी सोबतच त्यांची गर्भधारणा होण्यासाठी देखील या औषधाची आपल्याला चांगली मदत होऊ शकते. बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांना त्यांच्या खुरांना जखमा होणे, त्यांना खुरांचे आजार होणे या समस्या आपल्याला पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, त्या ठिकाणी आपण जर या लिक्विड HI-PROVIT-H या औषधाचा उपयोग केला तर मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला जे बायोटिन दिलेले आहे हे खूप जास्त प्रमाणामध्ये दिलेले असल्यामुळे आपल्या पशूंच्या खुरांच्या जखमा असतील किंवा त्यांना होणारे जे आजार असतील तर ते लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील आपण या लिक्विड HI-PROVIT-H या औषधाचा फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, लिक्विड HI-PROVIT-H या औषधाचा उपयोग आपण आपल्या पशूंची जी कातडी आहे, जी चमडी आहे तिच्यावरती शायनिंग आणण्यासाठी, या चमडीला चमकदार बनवण्यासाठी देखील आपण या लिक्विड HI-PROVIT-H या औषधाचा चांगला उपयोग करू शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड HI-PROVIT-H या औषधाचा उपयोग आपण आपले सर्व प्रकारचे जे पशु आहेत त्यांच्यामध्ये करू शकतो. यामध्ये मित्रांनो, आपण आपले गाभण पशु असतील, आपले दूध देणारे पशु असतील, आपले लहान वासरे असतील, आपल्या कालवडी असतील, आपल्या शेळ्या मेंढ्या असतील, तर या सर्व पशूंमध्ये या औषधाचा आपल्याला खूप सुंदर असा रिझल्ट पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाचे आणखी फायदे सांगायचे म्हणजे या औषधाचा उपयोग आपण जर आपल्या या लहान पशूंमध्ये केला तर त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती चांगल्या प्रकारे वाढवण्यासाठी या औषधाचा फायदा होतो. त्यांच्यामध्ये त्यांचे वजन चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी या औषधाचा फायदा होतो. त्यासोबतच त्यांच्या त्वचेवरती चमक आणण्यासाठी देखील या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते.
तसेच मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या लागवडीच्या मापाच्या ज्या कालवडी असतील त्यांच्यामध्ये जर केला तर त्या ठिकाणी सुद्धा त्यांना लवकरात लवकर माजावरती आणण्यासाठी, त्यांची गर्भधारणा होण्यासाठी देखील या लिक्विड HI-PROVIT-H या औषधामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, लिक्विड HI-PROVIT-H या औषधाचा उपयोग आपण आपल्या पशूंच्या शरीरावरती जर कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस येत असेल, तणाव येत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या औषधाचा उपयोग करू शकतो. यामध्ये मित्रांनो, बऱ्याच वेळा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ज्यावेळेस उन्हाची जी तीव्रता आहे ती जास्त वाढलेली असते तर त्या ठिकाणी आपल्या पशूंना धापा टाकण्याच्या समस्या निर्माण होतात. आपल्या पशूंमध्ये त्यांची लाळ गळणे, आपले पशु चारा कमी खाणे, तर या समस्या दूर करण्यासाठी देखील आपण या लिक्विड HI-PROVIT-H या औषधाचा जर उपयोग केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला या समस्या दूर करण्यासाठी सोबतच आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला जो स्ट्रेस आहे तो घालवण्यासाठी देखील आपण या औषधाचा चांगला फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, लिक्विड HI-PROVIT-H या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी मित्रांनो, आपण या औषधाचा वापर आपल्या मोठ्या पशूंमध्ये 10 ते 15 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा डोस देऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण जर आपल्या लहान शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या करडा कोकरांमध्ये किंवा आपल्या लहान कालवडींमध्ये या औषधाचा उपयोग करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 5 ते 10 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा उपयोग करू शकतो. तसेच मित्रांनो, आपण जर या औषधाचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये करणार असाल तर त्यांच्यामध्ये सुद्धा मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंची त्यांच्या शरीरामध्ये असणारा जो गर्भ आहे त्याचा विकास चांगल्या प्रमाणामध्ये होण्यासाठी, आपल्या पशूंचे काशेचा विकास चांगल्या प्रमाणामध्ये होण्यासाठी देखील या औषधामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. मित्रांनो, आपण या औषधाचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंना 7व्या महिन्यापासून या औषधाचा जो डोस आहे तो त्या ठिकाणी 15 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे जर दिला तर मित्रांनो, आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड HI-PROVIT-H या औषधाबाबत संपूर्ण माहिती घेतलेली आहे. या औषधाचा आपण आपल्या पशूंमध्ये कुठे वापर करायचा, या औषधाचा डोस आपण किती द्यायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्याला कुठले फायदे होतात. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड HI-PROVIT-H या औषधाचा वापर नक्की करून पहा. आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.